हाय, हॅलो, नमस्कार. मी ज्योती, ज्योतीज लाईफस्टाईल या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. सर्व माझ्या गोड मैत्रिणींना, ताईंना माझा मनापासून नमस्कार, शुभ दुपार, गुड आफ्टरनून. कसे आहेत सगळे? मजेत ना? व्हिडिओची सुरुवात पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात आलेलंच असेल की मी आज कोणता व्हिडिओ तुमच्यासमोर घेऊन आलेले आहे. तर व्हिडिओ हा नवीन, वेगळा आणि इंटरेस्टिंग असणार आहे, त्यामुळे व्हिडिओ बघताना अजिबात स्किप करू नका, शेवटपर्यंत नक्की बघा. आणि ज्या ताई माझ्या चॅनलवरती नवीन असतील, माझं चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, म्हणजे डेली व्हिडिओ माझे तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर चला माझ्यासोबत कंटिन्यू करा. मग सर्वांना माझ्याकडून श्री गुरुदेव. आणि आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर आज मी तुमच्यासमोर एक वेगळा विषय घेऊन आलेले आहे, साडी. साडी हा विषय म्हणजे बायकांचा वीक पॉइंट म्हटलं तरी चालेल, सगळ्याच बायकांच्या आवडीचा विषय आहे आणि आपल्या महाराष्ट्राची शान आहे. सगळ्याच प्रकारच्या साड्या आपल्याला सगळ्याच बायकांना खूप आवडतात. मग ते काठपदर असू दे, डेली यूज असू दे, एम्ब्रॉयडरी असू दे, वर्क असू दे, ऑर्गेन्झा पॅटर्न असू दे, सगळ्याच प्रकारच्या साड्या आपल्याला जसा ट्रेडिंगमध्ये असतील तशा साड्या आपण सगळेच घेतो आणि सगळ्यांनाच साड्या ह्या आवडतातच नेसण्यासाठी. आणि प्रत्येक कुठलाही कार्यक्रम असू द्या, लग्न समारंभ असू द्या, प्रत्येक वेळेस सणवार असू द्या, आपण साड्या घातल्यानंतर नंतर त्या क्लिनिंगचा विषय हा येतोच. आणि त्या बऱ्याच वेळा आपण बाहेर जास्तीत जास्त पैसे घालवतो. एक 1,500-2 हजाराच्या पुढच्या साड्या ज्या असतात त्या आपण बाहेर ड्राय क्लिनिंगसाठी देतो आणि एका साडीसाठी 200 ते 250 रुपये घेतले जातात. आणि त्या साड्या आपण घरच्या घरी कशा प्रकारे क्लीन करू शकतो आणि कशा छान अशा घरी वॉश करून कशा ठेवायच्या हे मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू करा. इथे शॅम्पूचा मी छान अशा पाण्यामध्ये फेस करून घेतलेला आहे आणि शॅम्पूच्या पाण्यामध्ये आपल्याकडे जो शॅम्पू अवेलेबल असेल तो शॅम्पू घ्यायचा आणि त्या पाण्यामध्ये साड्या एक फक्त 10 ते 15 मिनिटं भिजवून ठेवायच्या. आणि काय साड्यांचा आपल्याला जर वाटत असेल कलर वगैरे जाऊ शकतो तर त्या साड्या सेपरेट भिजवल्या तरी चालते. इथं बघू शकता तुम्ही, मी अशा वेगवेगळ्या साड्या एक 10 ते 15 मिनिटं भिजवून ठेवल्या. 10 ते 15 मिनिटं साड्या भिजवून झाल्यानंतर साबण किंवा ब्रशचा अजिबात वापर करायचा नाही. त्याचा वापर न करता फक्त हलक्या हाताने स्वच्छ अशा साड्या धुवून घ्यायच्या आहेत, कारण या साड्या आपण फक्त कार्यक्रमापुरत्याच घातलेल्या असतात, एवढ्या काय जास्त खराब नसतात त्याच्यामुळे. आणि साबण आणि ब्रशचा वापर केल्यानंतर त्या साड्यांवर साबणाचे पण डाग पडू शकतात किंवा ब्रशने त्याचे दोरे वगैरे निघू शकतात, त्याच्यामुळे अजिबात साबण आणि ब्रशचा वापर करायचा नाही. फक्त शॅम्पूच्या पाण्यामध्ये स्वच्छ अशा भिजवून ठेवून हलक्या हाताने वॉश करून घ्यायच्या आणि अशा पद्धतीने वाळत घालायच्या. प्रत्येक साडीची मी अशी उलटी घडी केलेली आहे, कारण आता सध्या कडक उन्हाळा आहे, बाहेर ऊन जास्त आहे, कडक उन्हामुळे पण साड्यांचा कलर वगैरे उडू शकतो, त्यामुळे. आणि कितीही तुमची साडी जाड असू द्या, काठपदरमध्ये काही फरक पडत नाही. एवढ्या कडक उन्हामध्ये फक्त 1 तास साडी वाळवली तरी खूप छान अशा साड्या वाळून पण निघतात. इथे तुम्ही बघू शकता मी सगळ्या साड्या अशा उलट्या घड्या करून अशा पद्धतीने वाळत घातलेल्या आहेत. आणि या साड्या एकच तास मी फक्त उन्हामध्ये ठेवणार आहे. 1 तास उन्हामध्ये वाळल्यानंतर त्याच्या छान अशा घड्या घालून घ्यायच्या आणि जसं आपल्याला वेळ भेटेल तसं त्या इस्त्री करून मग कपाटात लावायच्या. ते आपल्या वेळेनुसार ते काम आपण करू शकतो. आणि इथे तुम्ही बघू शकता आणि हे गोंडे मी साड्यांना माझ्या घरीच बसवलेले आहेत. एखाद्या व्हिडिओमध्ये मी दाखवेल पण तुम्हाला कसे गोंडे बसवतात ते आहेत माझ्याकडे. बऱ्याच साड्यांना मी घरच्या घरी गोंडे बसवलेले आहेत. आणि अशा 1 तासात छान असे साड्या वाळून निघतात, तशा वाळवून घ्यायच्या. आणि इथं सगळ्या साड्यांचे ब्लाऊज पण मी असे धुवून उलटे वाळत घातलेले आहेत, कारण त्याचा पण कलर उडू शकतो. आपण त्याला पाठीमागं पॅच वगैरे बसवलेले असतात, त्याच्यामुळे ते पण खराब होऊ शकतं उन्हामुळे. छान अशा साड्या तोपर्यंत साड्या बाहेर वाळतात, त्या 1 तास होता माझ्याकडे शिल्लक वेळ, तोपर्यंत म्हणलं थोडंसं आता साड्या काढलेल्याच आहेत वॉश करायला, तर कपाट पण थोडंसं आवरून घ्यावं. एवढं काय आज सिरियसली कपाट मी आवरणार नाहीये, कारण आम्हाला पण लग्नासाठी गावाकडे जायचं आहे, माझ्या भावाच्या मुलीचं लग्न आहे, त्यानिमित्त आपण पण साड्या कपाटाच्या बाहेर निघाल्या. कारण काय काय वेळेस आपल्या लक्षात पण नसतं की ह्या साड्या आपल्याकडे आहेत किंवा या नाही आहेत, कुठल्या साड्या घ्यायच्या कुठल्या नाही. त्याच्यामुळे मी हे कपाट पूर्ण खाली काढलेलं आहे आणि तुम्हाला मला व्हिडिओ पण शेअर करायचा होता तो क्लिनिंगचा, साड्या कशा क्लीन करायच्या तो, त्याच्यामुळे पण इथं बाकीचं कपाट मी पूर्ण इथं खाली घेतलेलं आहे. आता एवढं काय जास्त सिरियसली आवरणार नाहीये, तेवढ्यात तेवढं सगळ्या साड्या घड्या वगैरे करून ठेवणार आणि ज्या साड्या मला गावाकडे जाण्यासाठी लागणार आहेत त्या साड्या साईडला काढून ठेवणार आहे. आणि काठपदर साड्या, जास्त पैठणी वगैरे जास्त भारीतल्या साड्या आहेत त्या मी अशा ठेवलेल्या आहेत. माझ्या लग्नातला शालू पण आहे याच्यामध्ये. अशा या बॅगमध्ये <clears throat> अशा मी ऑर्गनाईज करून ठेवते. प्रत्येक साड्याने डेली यूजच्या वगैरे ते अशाच कपाटामध्ये घड्या करून ठेवलेल्या असतात. फक्त काठपदर अशा जास्त हेवी साड्या आहेत त्या अशा प्रत्येकाला सेपरेट बॅगमध्ये अशा ठेवल्या जातात विथ ब्लाऊज. आणि इथे तुम्ही बघू शकता मी अशा साड्या ठेवलेल्या आहेत कपाटामध्ये.
ज्या ज्या साड्या मला लागणार आहेत गावाकडे जाण्यासाठी त्या मी काढलेल्या आहेत बाजूला आणि या बाकीच्या साड्या कपाटामध्ये अशाच ठेवलेल्या आहेत घड्या करून. तात्पुरतं एवढं काही सिरियसली कपाट आवरलेलं नाही. ज्यावेळेस मी गावाकडून येईल त्यावेळेस छान असं तुम्हाला मी सगळ्या माझ्या साड्या पण दाखवेल आणि कपाट पण माझं कसं मी ऑर्गनाईज करून ठेवणार आहे ते पण दाखवणार आहे. इथं खाली काठपदर साड्या सगळ्या ठेवलेल्या आहेत, मध्ये ड्रेसचा कप्पा आहे तो आणि वरती साड्या. एक अख्ख्या बाजूला पूर्ण सगळे हे माझेच कपडे आहेत, त्याच्यामध्ये मुलींचं मुलाचं कोणाचं काहीच नाहीये, माझेच कपडे आहेत सगळ्यांनी. इथं बघू शकता साड्या ह्या पूर्णपणे छान अशा एका तासामध्ये वाळलेल्या आहेत. इथं मी अशा घडी करून ठेवलेल्या आहेत आणि मला साड्यांना इस्त्री पण करायची आहे, पण आता सध्या माझ्याकडे काय वेळ नाहीये, त्यामुळे मी या साड्या अशाच ठेवणार आहे. आणि ज्यावेळेस मी गावाकडून येईल त्यावेळेस पूर्ण मग सगळ्या साड्यांना इस्त्री करून छान असं कपाट ऑर्गनाईज करून तुम्हालाही दाखवेल मी, तो पण व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करेल. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना पाठवा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, कारण तुमच्या सपोर्टशिवाय मी तर काय पुढे जाऊ शकत नाही. तुमचा सपोर्ट असेल, तुम्ही मला सपोर्ट केला, छान छान कमेंट केल्या तर मला व्हिडिओ नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासमोर घेऊन येईल, इंटरेस्ट पण येईल आणि छान छान कमेंट वाचायला पण मला आवडतं, त्याच्यामुळं नक्की कंटिन्यू करा. मग चला, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. Bye bye.